हां, आता बोल.
रयत क्रांती शेतकरी संघटना आणि प्लस ऊसदर समितीचे सदस्य सुहास पाटील सर यांच्यामुळे, यांच्या प्रयत्नामुळे आम्ही ह्यांच्याकडे गेलो आणि हे म्हणले, सातोलीचे आम्ही सगळे शेतकरी आहे, ते म्हणले की मी तुमचे ऊस बिल काढून देणारच, असं म्हणल्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीमागं उभा राहिलो आणि त्यांनी आम्हाला वारंवार ह्या महिन्यात सहकार्य केलं आणि आमची आज रोजी 20 तारखेला बिलं त्यांनी काढून आमच्या हातात दिले ह्या पतसंस्थेतून.
नमस्कार.
आभार आहे.
अक्षय बेलार सातोली. आम्ही सर्वजण ग्रामस्थ सातोली आणि पांगरे गावचे. आमचे सुहास पाटील सरांमुळं आमच्या ऊसाचे बिल मिळाले आणि गणेश पाटील यांनी आम्हाला शब्द दिला तर 20 तारखेपर्यंत आम्ही तुमचं बिल देऊ. ते पण त्यांना आज सर्व शेतकऱ्यांचं दिलं आहे. त्यांचे पण आम्ही मनापासून धन्यवाद. बोला.
सुहास पाटील सरांचं मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं, कारण का 3 वर्षापासून ऊस बिल थकीत होतं. ती 16 तारखेला आंदोलन झालं. गणेश पाटील.